गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात होती श्रीनगरचा राजा इथून. इथं बघा संध्याकाळ झाली आणि आता इथल्या आरतीसाठी आपण आलेलोय. इकडं आहे सोहम, राजकुमारचा मित्र, माझ्या मित्राचा. इकडं सगळं लावलं बा श्रीनगरचा राजासाठी कोणी कोणी काय काय केलं त्यांच्या सगळ्यांचे नाव इथे लिहिलंय. आणि इकडं आहे श्रीनगरचा राजा, त्याच्या आरतीसाठी आपण आलो बाबा पंच आता. तर चला तुम्हाला दाखवतो. इकडे रांगोळीचं पण आज झालं. किती काल काय झालं?
काल डान्स नाही, आज डान्स आहे. काल काय नाही, पावसामुळे काहीच नाही झालं.
डान्स आहे आज. अरे बरं झालं आपण मेन टायमिंगला आलो. आज तुम्हाला इथं सगळ्या स्पर्धा वगैरे जी जी असतं गणपतीचं ती तुम्हाला बघायला भेटणार. इकडे बघा रांगोळ्या काढल्यात आता कशा कशा कोणी कोणी नाव पण लिहिलं कोणी काढलंय. यांची बारक्यांची चालली काढायची अजून.
हॅलो, थोडस सहकार्य करा,
राजकुमारने कोणता डोरेमॉन कोणी काढला होता रे? मला कोणी तर म्हणलं
थोडस सहकार्य करा, त्यांना रील काढू द्या.
डोरेमॉन कुठे? डोरेमॉन, डोरेमॉन बघायला मी आलोय का?
आपल्या रांगोळी स्पर्धा संपन्न झाली
डोरेमॉन, डोरेमॉन बघायला मी आलोय खास.
तरी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी फोटो काढा रांगोळीचे.
निको आपला कार्यकर्ता बरं का, सॉरी बरं का.
आणि थोड्याच वेळात आपण वृक्ष वाटपाचा कार्यक्रम सुरू करणार आहोत.
ह्या राजकुमारने आणि निखिल भाऊनी ह्या दोघांनी ही रांगोळी काढली अशी डोरेमॉनची.
मान्यवरांचं आगमन झालं की आपण
नाव बिव नाव ब्लॉक मध्ये झालं पाहिजे.
निखिल राजकुमार, हे आहे राजकुमार आणि निखिल तिकडे गेला बा त्यो.
आणि बारकी सगळे खाली व्हायचा स्टेजवर आज एकाने. तसेच आपल्या मंडळाचे ज्येष्ठ सभासद
श्रीनगरच्या राजाच्या आरती आधी बघा इकडे झाड आणून ठेवले तर प्रत्येक घरात एक एक झाड इथं वाटणार आहेत है ना.
हा
इकडे बघा किती झाड आणल्या इथं, ही झाड आहे तर तिकडे अजून लाईन लावली बघा. आणि अजून इकडून आणायचं चाललंय. तिकडून कुठून आणतात?
तिकडून तिकडून गायत ना. झाले झाले,
पलीकडे ठेवल्या तर हा संपलं वाटतं. एवढे आणल्यात बा सगळ्या घरात एक एक झाड देणार आहे.
100 येतं.
तर चांगली कामं करतात. <laughs> चला आता आरती, आरती कधी करून घ्यायची?
आता 8 वाजता.
8 वाजता आरती करायची. इकडे सगळं लाइटिंग बिटिंग लावले बा, तुम्हाला दाखवतो आतमधलं सगळं. हे बा श्रीनगरचा राजा.
डान्स स्पर्धा झाल्यानंतर होईल, तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी.
इथं ज्यांनी ज्यांनी रांगोळी काढली ना इथं त्यांना त्यांच्यापैकी 3 नाहीतर कितीतरी विनर काढते ना आणि त्यांना भेटणार आहे बक्षीस. तर ती बक्षीस काय भेटणार आहे ती पण आपण नक्की बघू.
वृक्ष वाटपाचं
आणि वृक्ष वाटप तर सगळ्यांनाच होणार आहे. आणि ज्यांनी रांगोळी काढली त्यातल्या काही जणांना आपण निवडणार आहे आणि त्यांना बक्षीस देणार आहे. त्यातलं ह्याचं ही डोरेमॉन आहे ती मला असं वाटतं इन फर्स्ट नंबरला, कारण भारी तर सगळ्यात भारी तर मला तीच वाटलं डोरेमॉन. बघू कुणाला भेटतोय कितवा नंबर आणि काय बक्षीस भेटतंय. आरती चालू झाली बघा आता.
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हॅलो हॅलो, कोणीही जाऊ नये. आता आपण वृक्ष वाटपाचा कार्यक्रम चालू करणार आहोत. हॅलो,
चालू ठेवायच्या.
इकडं सगळ्यांना आरती दिली जाते बघा आणि इथं सगळ्यांना प्रसाद देतात बघा. चला इथं आता सगळ्यांना एक एक असं वृक्ष देतात.
ए फोटो घ्या.
झाडे लावा झाडे जगवा.
गर्दी करू नका लहान मुलांनी. एक.
हॅलो, लाजण्याची ही गोष्ट.
चला इकडं डान्स स्पर्धा पण चालू झाल्यात बघा.
टाळ्या वाजवा, टाळ्या,
हाय बाई तुझं पण जायचं काय तिकडे थोडे आपले कार्यक्रम आहेत आपल्या सगळ्या.
टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा.